वाजव. नमस्कार मंडळी, swargkokanchaa या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी देवान आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज आहे पंधरा ऑगस्ट आणि त्यानिमित्त आमच्या मराठी शाळेत खरं तर आज I think दिंडी काढण्यात असा कार्यक्रम आहे, तर ते तुम्हाला हे व्हिडिओतून थोडक्यात दाखवणार. आणि आज खरं तर आहे ना गोकुळाष्टमी देखील आहे. आणि आज बघा संध्याकाळचं बघा धुक्याला सुरुवात झाली लागायला. हे बघा आता आपण आपल्या आमच्या मराठी शाळेमध्ये जाणार आहोत. तर चला मंडळी बघूया, भेटूया शाळेत चला. आणि पावसाने देखील हजेरी लावलेली आहे, बघूया पावसातून कशी दिंडी बाहेर येते. खरं तर पाऊस नको यायला पाहिजे. बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही देखील या व्हिडिओने कंटिन्यू राहा. चला छत्री घेतो. मंडळी सर्व वगैरे गेलेले आहेत, आपण आता जाऊया पाठवून. बच्चे कंपनी वगैरे सर्व गेलीत शाळेत. तयार झालो आणि फटाफट शाळेत जातोय. बघा गणपती विसर्जनासाठी बघा इकडे रस्ता बांधलेला आहे आणि मुलांच्या शाळेत जाण्यासाठी पायवाट बघा. आणि हो मंडळी, आपल्या चॅनलकडून पंधरा ऑगस्ट निमित्त सर्वांना शुभेच्छा. चला सर्व बघा शाळेत आलेले आहेत. आहा चला बघा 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 पावसाने थोडी विश्रांती घेतलेली. हे बघा मंडळी, जाता जाता आपल्याला बघा याला चिरडा म्हणतात. फुलं बघा कशी आहेत, पाण्यातून गेलेले आहेत. हा बघा.
चला मंडळी, आता फायनली दिंडी निघालेली आहे शाळेतली. हे बघा पाठीमागं माझ्या. आज खरं तर पावसाने हजेरी लावलेली आहे, त्यामुळे आहे ना थोडं अवघडच होतंय. बघा दिंडी बाहेर काढली तसं जोरात पाऊस आला, जबरदस्त असं वातावरण झालं. बघा पाऊस बघा अक्षरशः किती आहे तो. म्हणा एक हा शाबास, फिर वाजव.
हा हा हा. तर चला मंडळी, आता फायनली घरी आलो आहे आणि ज्ञानेश्वर माऊलींची दिंडी बाहेर काढलेली. त्यानंतर पावसाचं आगमन झालं. पावसाने देखील हजेरी लावली होती, त्यामुळे दिंडी जरा घाई गडबडतच झाली होती. तर I hope मंडळी, आशा करतो हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून आवर्जून करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन मंडळी असेल त्यांनी फटाफट सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा आपल्या चॅनलकडून पंधरा ऑगस्ट निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हे बा कोकण आपलंच आहे. काळजी घ्या, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. टाटा.